तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माननीय प्रशांत परिचारक यांच्यावर भाजपाची मोठी जबाबदारी. पुन्हा एकदा भाजपा सरकार लोकसभा क्लस्टर हेड माननीय आमदार प्रशांत परिचारक. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगली येथे लोकसभा कोअर कमिटी बैठक क्लस्टर हेड माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली पार पडली. यावेळी आगामी लोकसभा निवडणुकीत देशाचे पंतप्रधान राष्ट्रसेवक माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीची एकहाती सत्ता आणण्यासाठी पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता पूर्ण क्षमतेने काम करत असल्याचे परिचारक यांनी सांगितले. या दरम्यान लोकसभा कार्यालय उभारणी, वॉर रूम, संघटनेच्या स्तरावर बूथ समिती, पन्ना प्रमुख, विस्तारक प्रवास, विविध मोर्चा, सेल प्रकोष्ठ यांच्या नेमणुका तसेच सुपर वॉरियर तपासणी याची माहिती घेत प्रशांत परिचारक यांनी पक्षाने दिलेले विविध अभियान, गाव चलो अभियान याविषयी आढावा घेतला. केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी घेतलेले लोकहिताचे निर्णयाचा प्रसार आणि प्रचार याबाबत देखील उपस्थितांसोबत चर्चा केली. सोबतच पक्ष संघटना, लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्ते यांच्यातील समन्वय व मतदारसंघाची एकूण राजकीय सामाजिक परिस्थितीची माहिती घेतली. याप्रसंगी कामगार मंत्री तथा पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे, क्लस्टर प्रमुख आमदार प्रशांत परिचारकसह क्लस्टर सहप्रमुख आमदार राम सातपुते यांनी मार्गदर्शन केले. तसेच प्रत्येक विधानसभा निहाय संघटनात्मक कामाचा आढावा घेण्यात आला. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे, भाजपा जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, सांगली लोकसभा निवडणूक प्रमुख दीपक शिंदे, माजी आमदार दिनकर पाटील, विलासराव जगताप, प्रदेश सदस्या नीता केळकर, हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख सत्यजित देशमुख, शिराळा विधानसभा निवडणूक प्रमुख सम्राट महाडिक, जत विधानसभा निवडणूक प्रमुख रवी तन्मनगोंडा पाटील, पैलवान पृथ्वीराज पवार, मोहन वनखंडे, डॉक्टर सरिता कोरबू, डॉक्टर उषाताई दशवंत, ब्रह्मानंद पडळकर, मिलिंद कोरे, विलास काळेबाग, बाबासाहेब पाटील उपस्थित होते.